नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चैत्र शुद्ध द्वितीय तिथीला स्वामी प्रगटले. या दिवसाला स्वामी प्रगट दिन किंवा स्वामींची जयंती असे देखील म्हणतात. हा दिवस म्हणजे लाखो करोडो स्वामी भक्तांचा अगदी उत्साहाचा दिवस असतो. स्वामी समर्थाच्या प्रगटदिनी केंद्रात, मठात ठिकठिकाणी आपण मोठे उत्सव करत असतो. स्वामींच्या पालख्या निघतात. अतिशय मंगलमय वातावरण या दिवशी असते. या दिवशी स्वामी भक्तांनी पूर्णतः या स्वामीमय व्हायचं आहे व स्वामीच्या उत्सवामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे. मठामध्ये आपल्याला काम करायचं आहे, स्वच्छतेस हातभार लावायचा आहे, स्वामींची मनपूर्वक सेवा या दिवशी करायची आहे. तसेच या दिवशी तुम्हाला घरी देखील स्वामींची पूजा अर्चा करायची आहे. तसेच स्वामीच्या मठामध्ये जाऊन या दिवशी दर्शन देखील घ्यायचं आहे व स्वामीची पंचोपचार पूजा देखील करायची आहे व गोडधोडाचा नैवेद्य या दिवशी आपल्याला स्वामीच्या मठामध्ये दाखवायचा आहे, तसेच घरी देखील दाखवायचं आहे. या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे एक दिवसीय पारायण देखील करायचे आहे. शक्य असले तर आपल्याला अक्कलकोटला दर्शनासाठी नक्की जायचे आहे. आधी जा एक दोन दिवस किंवा नंतर गेला तरी चालेल, परंतु आपल्याला या दिवसामध्ये स्वामीचं दर्शन नक्की घ्यायचं आहे. या दिवशी आपल्याला उपवास देखील करायचा आहे. जसं आपण गुरुपौर्णिमा, दत्त जयंतीला उपवास करतो तसाच उपवास या दिवशी आपल्याला करायचा आहे. यथाशक्ती तुम्हाला जे दान करता येईल ते दान या दिवशी गरिबांना किंवा स्वामीच्या मठामध्ये करायचं आहे. एखादं फळ देखील तुम्ही दान करू शकता, म्हणजे केळी वगैरे देखील तुम्ही भक्तांना दान करू शकता किंवा अन्नधान्य देखील या दिवशी तुम्ही दान करायचे आहे, मठात करू शकता किंवा अन्य गोरगरिबाला तुम्ही दान करू शकता किंवा लहान मुलं जर असतील तर त्यांना देखील तुम्ही खाऊ वाटप करू शकता किंवा एखादं फळ वाटप करू शकता. याने देखील तेवढंच पुण्य आपल्याला प्राप्त होणार आहे. परंतु या दिवशी थोडं का होईना दान आपल्याला करायचंच आहे. ते तुम्ही मठामध्ये करा किंवा घरी कुठेही करू शकता, परंतु धान्य किंवा एखादं फळ या दिवशी नक्की दान करावं. तसेच आपल्याला घरच्या घरी स्वामींचं पूजन करायचंच आहे. स्वामींची मूर्ती असेल किंवा पादुका असतील किंवा आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्हाला पाण्याने, पंचामृताने करायचा आहे. तसेच केशराच्या दुधाने देखील तुम्ही अभिषेक करू शकता किंवा हळदीच्या पाण्याने देखील स्वामी महाराजांचा अभिषेक आपण करू शकतो. अभिषेक झाल्याच्यानंतर महाराजांना या दिवशी चंदन लावायचं आहे. तसे तर रोजच चंदन लावतो, परंतु या दिवशी देखील महाराजांना चंदन लावायचं आहे. चंदन लावल्यानंतर महाराजांच्या चरणाला थोडं का होईना अत्तर या दिवशी लावायचं आहे. महाराजांना या दिवशी भगवं किंवा केशरी झेंडूचं फूल अर्पण करायचं आहे. महाराजांना झेंडूचं फूल अतिप्रिय आहे, त्यामुळे या दिवशी एक का होईना फूल महाराजांना अर्पण करायचं आहे. महाराजांना या दिवशी नवीन वस्त्र आपल्याला घालायचं आहे, कारण हा दिवस स्वामी प्रगट दिन आहे. म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांनी आपल्या भक्ताचे प्रश्न सोडवण्यासाठी, भक्तांच्या अडीअडचणीतून मार्ग दाखवण्यासाठी या पृथ्वी तलावर जन्म घेतला होता. त्यामुळे स्वामी महाराजांना या दिवशी नवीन वस्त्र नक्की आपल्याला अर्पण करायचं आहे. स्वामींची यथासांग पूजा झाल्याच्या नंतर महाराजांची आरती करायची आहे. तसेच महाराजांना नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे किंवा बेसनाचे लाडू तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवले तरीही चालेल, कारण स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू अतिप्रिय आहेत, त्यांना खूप आवडतात. त्याच्यामुळे बेसनाच्या लाडूचा नैवेद्य जरी तुम्ही या दिवशी दाखवला तरी तरीही स्वामी महाराज आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील. या दिवशी स्वामी महाराजांचे कोणतेही एखादे स्तोत्र वाचन करायचे आहे. तसेच तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे एक दिवसीय पारायण या दिवशी करायचे आहे. जमले तर एक दिवसीय पारायण करा, नाही जमले तर एखादा तरी अध्याय या दिवशी आपल्याला वाचायचा आहे. तुम्ही घरी वाचू शकता किंवा केंद्रात जाऊन वाचलं तर अतिउत्तम, परंतु तुम्हाला या दिवशी एक का होईना अध्याय वाचायचा आहे. तसेच अकरा माळी जप या दिवशी नक्की करावा. एरवी तुम्ही एक माळ केला तरीही चालेल, परंतु या दिवशी अकरा माळी जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला करायचा आहे. या दिवशी जमेल तेवढी सेवा महाराजांची आपल्याला करायची आहे. तसेच दिवर दिवसभर तोंडामध्ये स्वामींचे नामस्मरण चालू ठेवायचं आहे. तुम्ही या दिवशी केलेले सेवेचं फळ तुम्हाला शंभरपट मिळणार आहे. त्यामुळे जेवढी होईल तेवढी या दिवशी सेवा आपल्याला करायची आहे. केंद्रामध्ये स्वामींचे दर्शन नक्की घ्यायचे आहेत. पूर्ण परिवाराने जाऊन स्वामी महाराजांचे दर्शन या दिवशी घ्यायचे आहे. स्वामींची आरती केंद्रामध्ये जाऊन करायचीच आहे व जेवढी होईल तेवढी सेवा तुम्हाला या दिवशी महाराजांची करायची आहे. या दिवशी केलेले सेवेचं फळ तुम्हाला जर मिळलं तर तुमच्या सर्व अडीअडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल. तसेच स्वामी महाराज तुमच्या सर्व संकटातून मुक्तता देखील तुमची करणार आहे. त्यामुळे या दिवशी स्वामींची सेवा व स्वामींचे नामस्मरण नक्की आपल्याला करायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. परंतु या दिवशी आपल्या स्वामींसाठी थोडा का होईना वेळ काढून आपल्या स्वामींची सेवा आपल्याला करायचीच आहे. या दिवशी केलेले सेवेमुळे तुम्हाला सर्व संकटातून मार्ग मिळेल. धन्यवाद.